नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ज्ञानाच्या बळावरच जगातील प्रमुख संस्थांचे नेतृत्व करत आहेत. शिक्षणाच्या माध्यमातून युवा पिढीला जगभरात वाव देखील मिळत आहे. शिक्षणामुळे आपली व राष्ट्राची प्रगती साधता येते. त्यामुळे जीवनात शिक्षण हीच खरी संपत्ती असून त्याचा योग्य वापर करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी केले. ते चंदगड येथील खेडूत शिक्षण मंडळाच्या र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस आर पाटील होते, तर माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर जाधव यांचे धनगरी ढोलताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. इमारतीच्या कोनशिला अनावरण डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते तर प्राचार्य पी आर पाटील हॉलचे उद्घाटन आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी प्राचार्य पी आर पाटील यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत करत प्रास्ताविकामध्ये महाविद्यालयाचा आढावा घेतला. यावेळी आनंद मेनसे, डॉक्टर एस पी बांदिवडेकर यांनी खेडूत शिक्षण मंडळाच्या कार्यकाळाविषयी आठवणी सांगत मंडळाला शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर चंदगडच्या नगराध्यक्ष सौ प्राची कानेकर, सचिव आर पी पाटील, सहसचिव L D Kamble, Kanhoba Malve, M M Tupare, Ashokrao Patil, Jaga Patil, Gopal Gawade यांच्यासह सर्व प्राध्यापक वर्ग, आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.